नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Maharashtra तला beed lok sabha मतदारसंघ कायम चर्चेत असतो. 2014 साली लोकसभेची निवडणूक जिंकली होती स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्यानंतर डॉक्टर प्रीतम मुंडे म्हणजे त्यांच्या कन्येनं. मात्र 2024 ची लोकसभा निवडणूक पक्षाच्या आदेशानुसार पंकजा मुंडे लढतायत, म्हणजेच प्रीतम मुंडे यांची उमेदवारी कापून ती पंकजा मुंडे यांना दिलेली आहे. पंकजा मुंडे यांचा विजय हा भाजपसाठी निश्चित मानला जात होता, पण याच मतदारसंघात 2019च्या निवडणुकीमध्ये बजरंग सोनवणे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवली होती आणि प्रीतम मुंडे यांना घाम फोडला होता. याचं कारण असं की 6,78,000 मतं ही प्रीतम मुंडे यांना मिळाली होती, तर 5,09,000 मतं ही मिळाली होती बजरंग सोनवणे यांना. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला आणि बजरंग सोनवणे हे अजित पवारांसोबत काम करू लागले, पण महायुतीचा धर्म पाळून अजित पवारांनी बीडमधून आपली उमेदवारी मागे घेतली, ती पंकजा मुंडे यांना मिळाली. पण लोकसभा निवडणूक 2019 मध्ये 1 लाख मतांना हरलेले बजरंग सोनवणे मात्र पुन्हा एकदा संसदेत जाण्यासाठी उत्सुक होते आणि त्यांनी शरद पवारांचा हात धरला. आता बीडच्या मतदारसंघामध्ये पंकजा मुंडे वर्सेस बजरंग सोनवणे अशी लढत होईल असं मानलं जात होतं, पण आता jyoti mete यांनी नवा दाव टाकलेला आहे. स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी आणि माजी प्रशासनिक अधिकारी म्हणजे सरकारी कर्मचारी असलेल्या jyoti mete यांनी अपक्ष उमेदवारी ही घोषित केली नसली तरी ती जवळपास निश्चित मानली जाते. याशिवाय वंचित बहुजन आघाडीचं जर तिकीट तिथे मिळालं jyoti mete यांना तर त्या पक्षाच्या चिन्हावर सुद्धा त्या निवडणूक लढू शकतात, कारण 91,000 अशी मतं वंचित बहुजन आघाडीच्या प्राध्यापक विष्णू जाधव यांना 2019च्या निवडणुकीत मिळाली होती. आता गोपीनाथ मुंडे हा एक महत्वाचा फॅक्टर, त्यानंतर धनंजय मुंडे हा अत्यंत महत्वाचा फॅक्टर आणि पंकजा मुंडे यांचा असा फॅक्टर. साधारणतः असं राजकीय चित्र आपल्याला पाहायला मिळत होतं, पण धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांची दिलजमाई झाली आणि त्यानंतर बहीण भाऊ एकत्र आले, एकमेकांना जिंकून देण्याचं आणण्याचं आश्वासन हे दिलं गेलं. पण राजकीय समीकरण बीड जिल्ह्याची जबरदस्त वेगानं बदलतायत. त्यातील संदीप क्षीरसागर जे क्षीरसागर घराण्याचे आमदार आहेत बीडचे, ते पवारांच्या सोबत आहेत. म्हणून आपण चर्चा करणार आहोत बीड आणि मराठवाड्याच्या अत्यंत दोन महत्वाच्या ज्येष्ठ पत्रकारांसोबत. एक आहे दत्ता देशमुख, दुसरे वसंत मुंडे. दोघाही मान्यवरांचं मी स्वागत करतो मॅक्स Maharashtra मध्ये आणि चर्चेला सुरुवात करतो. वसंत मुंडे यांना माझा प्रश्न आहे की jyoti mete जर या बीडच्या लोकसभा निवडणुकीत उभ्या राहिल्या तर पंकजा मुंडे यांची निवडणुकीतील ही कसरत खूप वाढणार आहे का? त्या त्या jyoti mete पंकजा मुंडे यांना अडचणीच्या ठरतील का आणि त्याचं कारण नेमकं काय असेल?
नाही, बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये आता दोन उमेदवार जाहीर झालेले आहेत. विनायक मेटे यांच्या पत्नी jyoti mete यांनी निवडणूक लढवणार आहे हे क्लिअर केलंय, पण त्यांनी आणखी अपक्ष लढवणार आहे का आणखी कुठल्या पक्षाचं चिन्ह घेणार आहे हे काही आणखी निश्चित केलेलं नाही. त्यामुळे त्यांनी जर निवडणूक लढवलीच तर ही आता जे मराठवाड्यामध्ये विशेषतः ज्याचं केंद्रबिंदू बीड आहे, जे मराठा आरक्षणाचं आहे, तर त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसेल. आणि तो वर्ग जे सुरुवातीलाच काही दिवसापूर्वी मनोज जरांगे यांनी हे जाहीर केलं होतं की आम्ही अपक्ष उमेदवार उभा करणार आहे, नंतर त्यांनी ते माघार घेतलं आणि काही दिवसापूर्वी त्यांनी असं सांगितलं होतं की अण्णासाहेब पाटील, त्यानंतर अण्णासाहेब जावळे आणि नंतर विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेलं आहे आणि त्यांचं बलिदान वाया जाऊ नये. त्याच्यामुळे अप्रत्यक्षपणे त्यांना जर महाविकास आघाडीकडनं उमेदवारी मिळाली असती तर हे मानलं जात होतं की मनोज जरांगेंचा याच्यामध्ये पाठिंबा ज्योती मेटेंना असेल. पण आता महाविकास आघाडीकडनं ते नसल्यामुळं हा पाठिंबा जे सोशल मीडियातनं किंवा या स्थानिक पातळीवर चर्चा आहे तर तो पाठिंबा मला असं वाटतं की jyoti mete यांना जाऊ शकतो.
पण jyoti mete यांची बीडमधली ताकद काय? म्हणजे त्या विनायक मेटे यांच्या पत्नी आहेत आणि विनायक मेटे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर, वेगवेगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यावर पुढाकार घेतला, सरकार दरबारी प्रश्न विचारले, तो मुद्दा लावून धरण्याचा प्रयत्न केला किंवा MPSCच्या मुलांना पुढे आणण्यासाठी, त्या विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावे यासाठी जे काही प्रयत्न केले असं सांगण्यात येत आहे आणि या मुद्द्यावर jyoti mete यांना फायदा होईल असं म्हटलं जातं.
हो,
पण मला एक मुद्दा विचारायचा की आता 2 दिवसांपूर्वी खूप मोठ्या वाहनांचा ताफा jyoti mete यांचं स्वागत करण्यासाठी बीडमध्ये एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळाला. मग हा प्रभाव जो होता म्हणजे निवडणुकीच्या मैदानात चाहत्यांचा, मतदारांचा मतदारांची जी गर्दी, नागरिकांची गर्दी आपल्याला एखाद्या नेत्याच्या बाजूला पाहायला मिळते, त्यावरून त्याचा प्रभाव आपल्याला जनमानसातला लक्षात येतो. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात 200 गाड्यांचा ताफा जेव्हा त्यांच्या आजूबाजूला दिसला, त्यांचं स्वागत करण्यात आलं, तर यावरून त्यांना एक से आहे निवडणुकीमध्ये किंवा राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्यांनाही एक मान आहे, त्यांच्या शब्दाला वजन आहे किंवा त्यांचं नेतृत्व हे हळूहळू बीडच्या लोकसभा निवडणुकीमध्ये झिरपतंय असं चित्र साधारणतः आपल्याला पाहायला मिळालं. आपलं काय म्हणणं आहे?
नाही, याच्यामध्ये असा विषय आहे की विनायकराव मेटे दिवंगत हे जवळपास 25 ते 27 वर्ष विधान परिषदेमध्ये ते आमदार राहिले. त्यांनी बीडमध्ये फक्त एकच निवडणूक लढवली, ती 2014 मध्ये बीड विधानसभेची. आणि त्यावेळेसपासून विनायक मेटे यांनी बीडमध्ये विधानसभेसाठी आपलं ग्राउंड तयार केलं होतं. आणि विनायक मेटेंनी मागची 30 वर्षापेक्षा अधिक काळ मराठा महासंघापासून ते मराठा आरक्षणाचा जो नंतर त्यांनी शिवसंग्राम त्यांचा पक्ष काढला, तर Maharashtra मध्ये मला असं वाटतं की विनायक मेटेंनी मराठा आंदोलनाची जी मागणी होती ती कायम तेवत ठेवण्याचं काम केलं. त्यामुळे मराठा समाजाचं त्यांच्याबद्दलची सहानुभूती ही निश्चित त्यांना होती. आणि अलीकडं जेव्हा मराठा आंदोलन हे पूर्णपणे मराठा आंदोलन तीव्र झालं आणि त्याच दरम्यान ते ज्यावेळेस मुंबईला बैठकीसाठी जात होते त्याच्यामध्ये त्यांचा अपघाती निधन झालं दुर्दैवाने. आणि त्याची जी सिंपत्ती आहे, शेवटी मतदार असेल, कार्यकर्ते असतील, नेते असतील, हे भावनिक असतात आणि म्हणून ती भावना या अलीकडच्या काळामध्ये निवडणुका जाहीर झाल्या की jyoti mete ह्या उमेदवार असाव्यात अशा प्रकारचं लोकांमधनं हा मोठ्या प्रमाणात मागणी समाज माध्यमातनं, कार्यकर्त्यातनं ती आली होती. म्हणजे पहिल्यांदा असं घडलं, म्हणजे मी सुद्धा अनेक वर्ष पत्रकारितेमध्ये असताना बघितलं की एखादी निवडणूक जाहीर झाल्यानंतर, एका प्रमुख पक्षाचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर समोरचा उमेदवार कोण असावा, तर या संदर्भात विनायक मेटेंच्या पत्नी ज्या आहेत jyoti mete यांच्या बाबतीतलं सोशल मीडियातनं असेल, कार्यकर्त्यातनं त्यांच्या बाबतीतलं मागणी मोठ्या प्रमाणावर होती. आणि म्हणून पवार साहेबांकडे ते जाऊन, शरद पवार यांच्याकडे जाऊन ते भेटल्या, त्याच्यात चर्चा झाली, पण उमेदवारी अंतिम तर त्यांना मिळू शकली नाही. त्यामुळं यांना ह्या उमेदवार पाहिजेत अशा प्रकारचं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये
अगदी अगदी बरोबर
भूमिका होती आणि तशी अपेक्षाही होती.
बरोबर. मी आता दत्ता देशमुख यांच्याकडे जातो, ज्येष्ठ पत्रकार बीडचे. ज्योती मेटेही भेटल्या, बजरंग सोनवणेही भेटले. बजरंग सोनवणे किंबहुना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच होते, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर त्यांनी अजित पवार यांची सोबत केली, पण त्यांना तिकीट मिळत नव्हतं आणि ते पंकजा मुंडेंना महायुतीमध्ये मिळाल्यामुळे स्वाभाविक त्यांची राजकीय महत्वाकांक्षा पुन्हा एकदा उफाळून आली. याच बजरंग सोनवणे यांना 5 लाखाच्या आसपास ही मतं मिळाली आहे आणि प्रीतम मुंडे यांना 2019 मध्ये 6,78,000 मतं मिळाली आहे. हा मतांचा जो फरक आपल्याला 2019च्या काळा निवडणुकीमध्ये पाहायला मिळतोय तो फरक 2014च्या निवडणुकीत अजिबात नव्हता. माझ्या आठवणीप्रमाणे 9 लाखाच्या आसपास किंवा त्यापेक्षा जास्त मतं ही प्रीतम मुंडे यांना मिळाली होती, कारण गोपीनाथराव मुंडे यांचं निधन झाल्यानंतर सहानुभूतीची लाट त्या काळी होती आणि त्या सहानुभूतीच्या लाटेतनं नागरिकांचं परिवर्तन खूप झालं मतांमध्ये आणि हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळालं आणि 9 लाख मतं मिळाली. पण नंतरच्या काळात बजरंग सोनवणे यांच्यासारखा सुद्धा अत्यंत तगडा गडी उभा राहिला आणि त्यांना 5 लाख मतं मिळाली आणि प्रीतम मुंडे यांना 6 लाख. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की 3 लाखाच्या आसपास जी मतं 2014च्या निवडणुकीमध्ये कमी मिळाली होती, म्हणजे ती जी मतं होती ती कमी मिळाली विरोधी पक्षाला, प्रीतम मुंडेच्या विरुद्ध असलेल्या उमेदवाराला, ती मतं मात्र बजरंग सोनवणे उभे राहिल्यामुळे ती वाढलेली आहे आणि त्यांचा मतांचा टक्का खूप वाढलेला दिसतो आणि प्रीतम मुंडे यांचा मतांचा टक्का हा कमी झाला. ही गोष्ट पवारांनी लक्षात घेऊन बजरंग सोनवणे यांना त्यांचा अनुभव लक्षात घेऊन हे तिकीट 2024च्या निवडणुकीत दिलं असावं का वसंतजी, आणि jyoti mete यांचं तिकीट नाकारलं असावं का? जरी त्यांच्या बाजूने सहानुभूतीची लाट वसंत मुंडे म्हणतायत तशी ती आहे आताच्या घडीला, जशी गोपीनाथरावांच्या बाबतीतली 2014ची जी निवडणूक होती प्रीतम मुंडे यांनी लढवली होती. हा प्रश्न दत्ता देशमुख यांना आहे.
मुळात असं आहे की जो 1999 पूर्वीपर्यंत आपले दोन प्रमुख पक्ष होते, पण ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली 99ला, त्यावेळेस पासून बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप हे दोघांचे मुख्य प्रतिस्पर्धी किंवा समान ताकदीचे पक्ष आहेत. म्हणजे विधानसभा घ्या किंवा लोकसभा निवडणूक घ्या, तर दोघांचे जो निकाल असतो तो साधारण जवळपासचा असतो, दोन्ही समान ताकदीचे पक्ष आहेत. आपण जो 14च्या दिवंगत मुंडेंच्या निधनानंतर जी पोट निवडणूक झाली त्याचा जो उल्लेख केला, तर 99 नंतर 14 पर्यंतच्या ज्या काही निवडणुका झाल्या त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीत ही जागा, बीडची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष लढवायचा. परंतु ज्यावेळेस दिवंगत मुंडेंच्या निधनानंतरच्या पोटनिवडणुकीत प्रीतम मुंडे उमेदवार म्हणून आल्या, त्यावेळेस जो प्रमुख पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांना ठरवलं की आपल्याला इथून उमेदवार उभा करायचा नाही, आम्ही त्यांना बाय देतोय. परंतु काँग्रेस पक्षानं ती निवडणूक लढवली. पण मी तुम्हाला जसं सांगितलं की 99ला राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर काँग्रेसची ताकद बीड जिल्ह्यात ही फार कमी झालेली.
ताकद वाढली ती राष्ट्रवादीची वाढली, कारण काँग्रेसमधले जे सगळे मातब्बर ताकदवान घराणे होते ते राष्ट्रवादी म्हणजे शरद पवारांसोबत, अजित पवारांसोबत गेलेले होते, म्हणून ताकद ही राष्ट्रवादीची होती. म्हणून त्या 14च्या निवडणुकीतल्या मतांचा तसा आपल्याला तशी आताच्या गणितात धरता येणार नाही. परंतु त्या निवडणुकीत ज्या पद्धतीनं प्रीतम मुंडेंना मतं पडली आणि तो 7 लाखांचा जो विजय होता आणि तो विक्रमी विजय होता आणि त्यांना त्यावेळेसपासून त्यांचे समर्थक म्हणायचे की दबंग खासदार, विक्रमवीर खासदार. आता आपण येऊ परत आता बजरंग सोनवणे आणि jyoti mete. तर मुळात ज्यावेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी आणि भाजप हे दोन पक्ष होते कालपर्यंत, तर साहजिकच ती निवडणूक भाजपच्या XYZ कोण येणार असतील ते असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मग त्यावेळेस स्पर्धेत बजरंग सोनवणे असतील किंवा अमरसिंह पंडित असतील, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस ज्यावेळेस भाजप सोबत गेलं, आता बीड जिल्ह्यातल्या 6 मतदारसंघापैकी 4 मतदारसंघ राष्ट्रवादीचे आणि 2च ठिकाणी भाजपचे आमदार आहेत, म्हणजे साहजिकच ताकद कुणाची जास्त आहे? ताकद जास्त आहे राष्ट्रवादीची. मग उमेदवारी राजकीय ताकदीनुसार उमेदवारी तशी मुळात राष्ट्रवादी काँग्रेसला मिळायला पाहिजे होती, परंतु तसं होणारच नव्हतं. म्हणून बजरंग सोनवणे त्यांच्या महत्वाकांक्षापोटी म्हणा किंवा त्यांना काय रिझन सांगत असतील ते जाऊ द्या, परंतु ते गेले आणि मग jyoti mete असे 2 स्पर्धक झाले. आता ज्योती मेटेंच्या बाबतीत आपण एक विचार केला तर त्या क्लीन चेहरा आहेत, त्या प्रशासनिक अधिकारी आहेत, अपर सहनिबंधक म्हणून त्यांना 25-27 वर्ष सेवा केली. मला एक गोष्ट एक तर निक्षून नमूद करावी वाटते की त्यांच्या नोकरीच्या काळामध्ये त्यांच्यावर अद्याप कधी कुठला आरोप झालेला नाही. आपण पाहत असाल की कुठल्या एखाद्या राजकारण्याच्या मिसेस असेल किंवा कुणी असेल तर त्यांच्यावर आरोप होतात, परंतु त्या राजकीय पडद्यापासून बाहेर होत्या आणि आपल्या नोकरीत त्या म्हणजे आतापर्यंत त्यांच्यावर कुठला आरोप झालेला नाही, त्या पडद्यामागे असायच्या. आता ह्या निवडणुकीत त्यांचे मेरिट्स काय होते की दिवंगत मेटेंनी ऊसतोड कामगार असतील, धनगर आरक्षण असेल, मुस्लिम आरक्षण असेल आणि मराठा आरक्षण असेल, हे मुद्दे त्यांच्या सामाजिक आयुष्यात कायम लावून धरलेले होते आणि त्यांचे जे दुर्दैवी निधन झालं ते मराठा आरक्षणाच्या बैठकीला झालं. आता कालचं मनोज जरांगेंचं सुरू झालेलं आंदोलन म्हणजे विनायक मेटे, अण्णासाहेब पाटील आणि त्याच्यानंतर लढत असलेले मनोज जरांगे. मनोज जरांगेंच्या आंदोलनाचं जरी जालना केंद्र म्हणजे आंदोलन स्थळ असलं तरी बीड केंद्रबिंदू आहे, म्हणून साहजिकच डॉक्टर ज्योती मेटेंचं नाव पुढे येऊ लागलं. सहानुभूती आहे, प्रशासनिक अनुभव आहे, क्लीन चेहरा आहे आणि दिवंगत मेटेंची सहानुभूती आहे. परंतु निवडणुकीला बीड जिल्ह्यात 1200 ते 1250 गाव आहेत. निवडणुकीची यंत्रणा किंवा तुमची सहानुभूती मतात कन्व्हर्ट करण्यासाठी, ज्याला आपण साम दाम दंड भेद म्हणतो, निवडणूक लढविण्याचा अनुभव असतो.
आता त्या तुलनेत बजरंग सोनवणेच्या जमेच्या बाजू काय आहेत? बजरंग सोनवणे ग्रामपंचायत निवडणूक, जिल्हा परिषद निवडणूक, कालची लोकसभा निवडणूक, त्यांना निवडणूक लढविण्याचा अनुभव आहे. कालच्या लोकसभेला ते पडले असले तरी त्यांना अनेक जिल्हा परिषद निवडणुका जिंकल्यात. त्यांच्या ताब्यात काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, सहकारी संस्था आहेत, ते दोन कारखाने यशस्वी चालवतात. कदाचित पक्षाला ह्या बाबी जमेच्या दिसल्या असतील. जरी मेटेंकडे सहानुभूती आणि कार्यकर्त्यांची तीव्र भावना असली तरी ती मतात कन्व्हर्ट करण्यासाठी जी यंत्रणा, निवडणुकीची यंत्रणा नावाची गोष्ट लागते, ती थोडी कमी असू शकते आणि निवडणूक लढविण्याचा जो अनुभव आहे प्रत्यक्ष तो त्यांना कमी पडला असावा, असं माझं एक व्यक्तिगत मत आहे.
अगदी. आता वसंत मुंडे यांच्याकडे जातो. पंकजा मुंडेंच्या अडचणी यामुळे निश्चितपणे वाढल्या आहेत, कारण विनायक मेटे यांच्या पत्नीला सहानुभूतीची लाट, जी कारण आपण आता सांगितली दत्ता देशमुख यांनी, त्यांचं नेतृत्व हे पुढे येत आहे, क्लीन इमेज आहे. अर्थात ही पॉप्युलॅरिटी जर वाढत गेली त्यांची आणि 200 वाहनांचा ताफा जो व्हायरल झाला सोशल मीडियावर, मला असं वाटतं की यामुळे पंकजा मुंडेंना जी मतं मिळायची, म्हणजे प्रीतम मुंडेंना जी मतं मिळायची ती मतं कमी करण्याचा प्रयत्न हा jyoti mete हे या करू शकता. हा एक मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की बजरंग सोनवणे यांनी 2019 ची निवडणूक लढलीच होती आणि 5,09,000 मतं त्यांनी मिळवली होती. या सगळ्या जर आपण गोष्टी पाहिल्या तर पंकजा मुंडे यांचा कितीही प्रभाव असेल, समाजावर असेल किंवा काही अन्य जातींवरती असेल, तरी सुद्धा 2024 ची निवडणूक ही त्यांच्यासाठी अत्यंत आव्हानात्मक आणि अडचणीची होऊन बसलेली आहे का? वसंतराव.
बीड जिल्ह्याची निवडणूक लोकसभेची असेल की विधानसभेची असेल, तुम्ही थोडं जर पाठीमाग गेला तर बीड जिल्ह्याची निवडणूक ही दोन नावाभोवती फिरते. एक नाव असतं गोपीनाथ मुंडे आणि दुसरं नाव असतं शरद पवार. Maharashtra मध्ये पवार साहेब Maharashtra चं राजकारण जरी करत असतील तरी बीड जिल्ह्यामध्ये त्यांचं लक्ष असतं. आणि त्यांना म्हणजे त्यांनी जेव्हा जेव्हा शरद पवारांनी पुलोदचा प्रयोग केला किंवा राष्ट्रवादीचा प्रयोग केला तर त्यांच्या बारामतीपेक्षाही आणि पुणे जिल्ह्यापेक्षाही सगळ्यात समर्थन कुणा दिलं असेल तर बीड जिल्ह्यात दिलेलं आहे. हा इतिहास आहे. त्याच्यामुळे बीडच्या निवडणुकी रोमांचक होण्याचं कारण किंवा रंगतदार होण्याचं कारण हे आहे. आणि इथं सुरुवातीला गोपीनाथ मुंडेंचा प्रभाव होता, नंतर गोपीनाथ मुंडे नंतर पंकजा मुंडे यांच्याकडे हा राजकीय वारसा आला आणि मागच्या 10 वर्षामध्ये प्रीतम मुंडे ह्या खासदार होत्या.
आणि बीड जिल्ह्यामध्ये लोकांचा पूर्णपणे माइंड सेट असतो की मतदान ठरलेलं आहे, मतदान लोकांचं कोणतं मतदान कुणाकडे जाणार आहे. फक्त विषय आता यावेळेस जो आलेला आहे, जो तुम्ही आता उल्लेख केला की पंकजा मुंडेंची अडचण वाढलेली आहे का, तर यावेळेसचा फक्त मुद्दा जो तीव्रतेने मराठवाड्यामध्ये जो आमचे मित्र दत्ता देशमुख यांनी जो उल्लेख केला त्याचा केंद्रबिंदू बीड आहे. मनोज जरांगे जरी आंदोलन जालन्यातून अंतरवाली सराटीतून करत असले तरी ते मूळचे बीडचे आहेत. आणि आता त्यांची जी काही 900 एकरवरची जी सभा जे स्थळ चाललेलं आहे ते सुद्धा नारायणगडावर आहे. म्हणून या गोष्टीचा बीडच्या राजकारणामध्ये यावेळेस प्रभाव आहे हे नाकारता येणार नाही. पण तरी पण यावेळेस पंकजा मुंडेंची जमेची बाजू काय आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेसचा जो प्रभाव होता, शरद पवार यांच्या नावाचा जो प्रभाव बीड जिल्ह्यामध्ये होता, जो 50% मानला जात होता, त्यामधली राष्ट्रवादी 3 आमदार घेऊन धनंजय मुंडे, पंकजा मुंडेंचे बंधू धनंजय मुंडे आणि त्यांच्याबरोबरचे 2 आमदार, हे आता राष्ट्रवादीचा हा अजित पवारांचा एक गट हा भारतीय जनता पार्टी बरोबर आलेला आहे. आणि त्याच्यामुळे आता जी राष्ट्रवादी काँग्रेसची जी अर्धी शक्ती होती ती अर्धी शक्ती आता नेत्यांची ही भारतीय जनता पार्टी बरोबर आलेली आहे. म्हणून ही एक त्यांची बाजू आहे. पण जनतेमध्ये जो काही आता जो अंडर करंट आपण जे म्हणतो किंवा जनतेमध्ये काय जनतेची काय ज्या भावना आहे त्या भावना ही निवडणूक मात्र तुळशीशी होईल अशा प्रकारच्या आहेत.
वसंतराव, या निवडणुकीमधले बाकीचे काही नेते आहेत, म्हणजे संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार गटाचे बीडचे आमदार आहेत. म्हणजे इथे जर आपण 6 एकूण मतदारसंघ पाहिले तर आपल्याला राष्ट्रवादीचे 3 दिसतात, अजित पवार गटाचे आमदार, भाजपचे 2 आणि एक आमदार संदीप क्षीरसागर हे शरद पवार गटाचे आहेत. आता यातले काही महत्वाचे जर नावं पाहिले आपण तर भाजपमध्ये असलेले जयदत्त क्षीरसागर असतील, पण संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादीच्या बाजूला आहे पवार गटाच्या. त्यानंतर प्रकाश सोळंकी तिथले अत्यंत महत्वाचे माजी राज्यमंत्री सुद्धा हे अजित पवार गटाचे आहेत. रजनीताई पाटील सुद्धा या काँग्रेसच्या आहेत आणि त्या राज्यसभेच्या खासदार सुद्धा आहेत. मग हे सगळं असताना महाविकास आघाडीमधून केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्वतःच्या भरोशावर निवडणूक लढवायची आहे की त्यात उद्धव ठाकरे गटाचा आणि काँग्रेसचा किती पाठिंबा त्यांच्या कार्यकर्त्यांचा मिळेल, त्या कार्यकर्त्यांची फळी त्यांच्या बाजूने उभी राहील का निवडणुकीच्या मैदानात कामासाठी किंवा प्रचारासाठी?
नाही, मूळ कसं आहे की पक्ष म्हणून एक मतदार असतोच आहे. जसा शिवसेनेचा उद्धव ठाकरे गटाचा बीड जिल्ह्यामध्ये एक मतदार आहे, त्यांचं एक नेटवर्क आहे एका मतदारसंघामध्ये. पूर्वी त्यांनी एक मतदारसंघ बीड हा मतदारसंघ त्यांनी लढवलेला आहे सुद्धा आहे.
पण लोकसभेची निवडणूक अशी असते की लोकसभेचे जसं आता दत्ता देशमुखांनी सांगितलं की 1200-1300 गाव आहेत, 2200-2300 बूथ आहेत, ही प्रचंड मोठी निवडणूक आहे. म्हणजे 250 किलोमीटरचा हा मतदार, भौगोलिक पातळीवर जर तुम्ही विचार केला तर जवळजवळ 250 किलोमीटरचा मतदारसंघ आहे. आणि मग या मतदारसंघामध्ये ज्याच्याकडे मॅन पॉवर आहे, ज्याच्याकडे कार्यकर्त्यांचं फळ आहे, ज्याच्याकडे स्वतःची यंत्रणा आहे, तोच या निवडणुकीच्या मैदानामध्ये म्हणजे बूथवर तो निवडणूक सक्षमपणे लढवू शकतो. आतापर्यंत हा इतिहास आहे. आणि यापूर्वी काय होतं की राष्ट्रवादी आणि भारतीय जनता पार्टी यांच्याकडं बूथ लेवलपर्यंत एक स्वतंत्र यंत्रणा, स्वतंत्र ताकद होती. आता ती थोडी विभागली गेलेली आणि संभ्रमाच्या अवस्थेमध्ये आहे. पण भारतीय जनता पार्टीला आता यावेळेस काही ज्या जमेच्या बाजू आहेत त्याच पद्धतीनं लोकांमध्ये सरकारबद्दलचा काही रोष आहे, त्याही नकारात्मक गोष्टी आहेत. आणि म्हणून यंत्रणेच्या जोरावर ही निवडणूक कशी कोण लढतं हे आता येणाऱ्या काही दिवसामध्ये, आता आणखी तर सुरुवात झाली आहे आणि नंतर आता उमेदवारी भरल्यानंतर उमेदवार कोण येतो, म्हणजे उमेदवार आता तिसरा उमेदवार, चौथा उमेदवार कोण येतं याच्यावरही बरंच अवलंबून राहणार आहे.
होय. बरं, रजनीताई पाटील यांच्या संदर्भात असा प्रश्न विचारला की राज्यसभेच्या त्या खासदार आहेत, फक्त इतक्या मोठ्या नेत्या, पण मुळात म्हणजे आपण कसं म्हणतो की विधान परिषदेची उमेदवारी दिली जाते, विधानसभेची उमेदवारी दिली जाते, राज्यमंत्रीपद दिलं जातं किंवा महामंडळाचं अध्यक्षपद दिलं जातं.
हो. हो.
का दिलं जातं की त्या पक्षासाठी तो नेता महत्वाचा असतो, पक्ष संघटनेची ताकद आणखी वाढावी, आपल्या पक्षाचं वजन प्रभाव वाढावा म्हणून त्या त्या नेत्याला बळ दिलं जातं पदांच्या माध्यमातून. रजनीताई पाटील यांचं नेमकं काय आहे? म्हणजे राज्यसभेचे या खासदार आहेत, पण काँग्रेसचं म्हणताय तुम्ही तिथे काही प्रभाव नाही, मग नेमकं काय काम करतात त्या पक्षासाठी आणि महाविकास आघाडीच्या या उमेदवारासाठी बजरंग सोनवणे यांच्यासाठी त्यांचं काय नेमकं योगदान असेल इतक्या मोठ्या राज्यसभेच्या खासदार असून सुद्धा?
नाही नाही, पक्षा मूळ हा जिल्हा काँग्रेसचाच होता पूर्वी.
बरोबर आहे, केशरताई क्षीरसागर होत्याच.
म्हणजे केशरबाई क्षीरसागरांनी 4 वर्ष 4 वेळा या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं लोकसभेमध्ये. हा जिल्हा पूर्वी काँग्रेसच होता, पण नंतर 1999 ला ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती झाली, हे बघा पक्ष कुठलाही असेल, पक्षामध्ये स्वतंत्र संस्थान असतात.
बरोबर.
कुठलाही राज्यस्तरावरचा नेता असेल, जिल्हा स्तरावरचा नेता असेल, तर आपल्याला स्पर्धा कधीच होऊ देत नाही, निर्माण होऊ देत नाही. ही या राजकारणातली मूळ ज्याला आपण कन्सेप्ट म्हणतो चालेल की नेता आपल्याला स्पर्धक निर्माणच होऊ देत नाही. त्याच पद्धतीनं काँग्रेस जी राष्ट्रीय काँग्रेस आहे, काँग्रेसमधून ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसची निर्मिती झाली त्यावेळेस शरद पवारांबरोबर बीड जिल्ह्यातले जेवढे संस्थानिक नेते होते हे जवळपास सगळे नेते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि फक्त अशोक पाटील आणि विद्यमान राज्यसभा सदस्य रजनीताई पाटील हे दोघंच हे काँग्रेस बरोबर राहिले. पण हे सुद्धा पूर्वी 97ला रजनीताई पाटील या भाजपमध्ये आल्या काँग्रेसमधून आणि भाजपच्या उमेदवारीवर त्यांनी
हा, मला ते समजून घ्यायचंय की 1996 आणि 98 ला त्या खासदार होत्या, भाजपमध्ये होत्या, म्हणजे त्या भाजपपूर्वी त्या काँग्रेसमध्ये नव्हत्या ना?
हा नाही, काँग्रेस बीड जिल्ह्यामध्ये काँग्रेसला जर हरवायचं असेल तर काँग्रेसचाच उमेदवार लागेल हे त्यावेळेस तत्कालीन उपमुख्यमंत्री दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी रजनी पाटील यांना 97च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये आणलं आणि केशरबाई क्षीरसागरांचा काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केला. त्यानंतर पुन्हा सोनिया गांधी ज्यावेळेस सक्रिय झाल्या, अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेस पंतप्रधान होते, त्यावेळेस रजनीताई पाटील परत काँग्रेसमध्ये गेल्या आणि काँग्रेसमध्ये त्या आतापर्यंत काँग्रेसमध्येच आहेत. तर हे राजकारणामध्ये, बीडच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं पक्षांतर हे पूर्वीपासून होतात, म्हणजे सोयीनुसार पक्ष बदलायचा आणि सोयीनुसार पुन्हा परत यायचं, हे बीडच्या राजकारणामध्ये काही नवीन नाहीये. आणि त्याच्यामुळं पक्ष पातळीवर जर म्हणाल तर बीड जिल्ह्यामध्ये काँग्रेस आता म्हणजे युतीच्या 99ला राष्ट्रवादीची निर्मिती झाल्यानंतर पुन्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेस एकत्र झाल्या, युती झाली, त्यांची आघाडी झाली. आणि त्यानंतरच्या सगळ्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी राष्ट्रीय काँग्रेसला ज्या मतदारसंघातून निवडून येण्याची सुतराम शक्यता नाही असा एकच मतदारसंघ सोडला जायचा, तो परळी मतदारसंघ, तिथं गोपीनाथ मुंडे असायचे, तो एकच मतदारसंघ सोडायचा आणि बाकी सगळे मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसने घ्यायचे. जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये सुद्धा राष्ट्रीय काँग्रेसला जागाच मिळत नव्हती, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांना लढायलाच मिळत नव्हतं, त्याच्यामुळे कार्यकर्ते राहिलेच नाहीत. आणि रजनी पाटील आणि अशोक पाटील हे म्हणजे दिल्लीच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या मुख्य प्रवाहामध्ये असल्यामुळं त्यांना तिकडनं राज्यसभा, तिकडनं पक्षासाठी त्यांना जी काय पदं दिली जातात ते तिकडनं ते मिळतात. ग्राउंड लेवलला म्हणाल तर ग्राउंड लेवलला राष्ट्रीय काँग्रेसची ही परिस्थिती आहे.
अच्छा, खूप धन्यवाद वसंतराव मुंडे तुमचं सुद्धा आणि दत्ता देशमुख दोन्ही मान्यवर ज्येष्ठ पत्रकार आपल्यासोबत जोडले गेले. अत्यंत वेगवेगळे पैलू या चर्चेमध्ये प्रेक्षकांना उलगडून त्यांनी दाखवलेले आहेत. अर्थात अत्यंत मोठा हा असा लोकसभेचा मतदारसंघ आणि तो कायम चर्चेत असतो. गोपीनाथराव मुंडे यांच्यामुळे तो चर्चेत आला, पण त्या अगोदरही केशरबाई क्षीरसागर या नेतृत्व करत होत्या काँग्रेसतर्फे संसदेमध्ये बीड या मतदारसंघाचा. pankaja munde यांच्या अडचणीत वाढ झाली का? त्या अडचणीवर कितपत मात करू शकतील, त्या आव्हानांना कितपत पेलू शकतील? आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे jyoti mete या लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये कुठल्या क्रमांकावर असतील, दुसऱ्या असतील की तिसऱ्या, की जिंकून येतील, असे सगळेच मुद्दे आता लोकांच्या मनामध्ये आहे, खास करून बीडकरांच्या मनात.
आता काही काळ अजून आपल्याला लोटू द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला कळेल की बीडच्या प्रचारामध्ये कुणी कशी रंगत आणली. खूप धन्यवाद. ही चर्चा आपल्याला कशी वाटली आपण जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपण जर आमचं channel Max Maharashtra digital news channel subscribe केलं नसेल तर बेल आयकॉनवर बटन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. खूप धन्यवाद.